नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं आणि एका शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तीनही FIR रद्द करावेत व संविधान प्रतिकृतीचा अवमान करणाऱ्या मास्टर माइंडला अटक करावी, मागासवर्गीय वस्तीमधील कोम्बिंग ऑपरेशन थांबवावे यासह विविध मागण्या केल्या आहेत. यावेळी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झालंय काय? आमच्याकडे जे फोटो आलेत, डोक्यात जखमा आहेत, पाठीला जखमा आहेत, हात फ्रॅक्चर आहेत, पाय फ्रॅक्चर आहेत, ते तुम्ही स्वतः जाऊन बघितल्याशिवाय आणि त्याचा लेखी अहवाल बनवल्याशिवाय हे लक्षात कसं येईल की हे कोम्बिंग झालंय किती मोठं? आणि ह्यात सगळं राजकीय षडयंत्र आहे. सत्ताधारी आमदार तुम्हाला एक हे झाल्यानंतर, मोर्चा झाल्यानंतर, बंद झाल्यानंतर भेटतात आणि त्यानंतर कोम्बिंग सुरू होती. हे कुठंतरी सुनियोजित कट आहे. आणि आपल्या मुद्दा हा दंगलीचा आहे, मुद्दा हा त्या पुतळ्याचा आहे, पण इथले सुनियोजित कट आहे. राज्यामध्ये महायुती सरकार आलं आणि त्याच्या विरोधात मारकडवाडीपासून EVMचं आंदोलन पेटलं आणि हळूहळू राज्यामध्ये EVMच्या आंदोलनाचा उद्रेक होणार होता. त्या EVMच्या आंदोलनाला विचलित करण्यासाठी, लक्ष बदलवण्यासाठी सुनियोजितपणे परभणीला दंगल करण्यात आलेली, विटंबना करण्यात आलेली आणि याच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रिपद पदरात पडेल, देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रिपद पदरात पडेल या आशेने इथली महिला भाजपा आमदार मेघनाताई बोर्डीकर, आनंद भरोसे या महायुतीच्या नेत्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी ह्या घटना घडल्यात असा आमचा थेट आरोप आहे. त्यांनी असणारं EVM पासून लक्ष विचलित केलं आणि EVM पासून लक्ष विचलित करण्यासाठी त्या ठिकाणी परभणीला टार्गेट केलं. नामांतराच्या लढ्याचा इतिहास आहे की परभणी हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे. या ठिकाणी ठिणगी जर टाकली तर महाराष्ट्र पेटू शकतो, परभणी पेटू शकते, याच्या असणारे सगळी जाण आणि भान असल्यामुळे त्यांनी सुनियोजितपणे माते फिरूच्या नावाखाली हा माणूस पाठवला, संविधान तोडायला लावलं आणि पुन्हा यंत्रणेच्या कोणत्याही नोटमध्ये आरोपी हा माते फिरू आहे असं लिहिलेलं नाही.
यंत्रणा कुठेही आरोपी माते फिरू असं म्हणत नाही, मग फक्त मेघनाताई बोर्डीकर आणि महायुती फडणवीसच त्याला माथे फिरू कसं काय म्हणतायत, हा सुद्धा आमचा या ठिकाणी आरोप आहे. त्याच्यामुळे ही दंगल सुनियोजित होती. आमच्या समाजाने स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण केल्यामुळं सगळेच त्यांच्यावरती चिडलेले होते आणि म्हणून त्यांचं कोम्बिंग करायचं, त्यांना मारायचं, भयभीत करायचं आणि या असणाऱ्या आंदोलनामध्ये आपलेच लोक दगड मारायला एक्सपर्ट कोण आहे महाराष्ट्रात? गडावरती, गडकोट किल्ल्यावरती दगड मारण्याची ट्रेनिंग कोण देतं? जिंतूर आणि सेलू भागामध्ये या प्रवृत्तीचा मोठं बळ वाढलेलं आहे. मला शंका आहे की त्या लोकांना सुद्धा कपडे बदलून या मोर्चामध्ये पाठवलं असावं, नुकसान केलं असावं आणि या ठिकाणी आम्हाला बदनाम करण्यासाठी, कोम्बिंग करण्यासाठी षडयंत्र केलं असावं, असा आमचा या ठिकाणी थेट आरोप आहे. आणि ही भयान परिस्थिती झाली. व्यापाऱ्यांच्या बाजूने धर्म म्हणून आज सगळे उभा राहिलेत, हे दुर्दैव आहे. पण एक संविधान हे व्यापार करायला शिकवतं, संविधान हे मूलभूत हक्क देतं, संविधान हे भारत एकसंध ठेवतं. त्या संविधानाला वाचवण्यासाठी व्यापारी पुढे आले नाहीत, पण स्वतःचं दुकान त्या ठिकाणी अमुक झालंय डमुक झालंय म्हणून आरोप लावतायत. आम्हाला शंका आहे की आमच्या लोकांनी तोडफोड केली नाही तर व्यापारी सुद्धा या ठिकाणी व्यापारी महासंघाचे पुढारी सुद्धा पक्षाशी अटॅच आहेत, त्यांनीच त्यांचे दुकानं फोडले असावेत, त्याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि धमक्या देणं व्यापारी महासंघाने बंद करावं. GST असेल, अनेक आंदोलनं असतील, व्यापाऱ्यांच्या बाजूने आंबेडकरवादी मैदानात उतरलेला आहे आणि तुम्ही जर नुकसान भरपाईची भाषा करून या ठिकाणी शांत झालेलं वातावरण भडकवण्याचा प्रयत्न करत असाल तर मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की जर व्यापारी धमकी देत असतील, सुरळीत त्यांना जर परभणी चालू द्यायची नसेल तर व्यापाऱ्यांचं स्वपॅक लायसन रद्द करावं. आणि त्या ठिकाणी जी आम्ही गावकुसात बघतोय की दलित अन्याय अत्याचार झाल्यानंतर सामाजिक बहिष्कार टाकला जातो, आज परभणीमध्ये शहरी व्यावसायिक बहिष्कार टाकलाय. ही नवी घटना या ठिकाणी पायंडा पाडण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. मी त्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो आणि सामाजिक सलोख्याच्या माध्यमातून आता या ठिकाणी शांतता निर्माण झालेली. भीमनगरला आमच्या आया बहिणींना टार्गेट केलंय, लहान लहान मुलींना मारहाण करण्यात आली. मी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली की आपल्या कॅबिनमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलून फायदा नाही, तर आपल्या स्वतःला स्पॉटवर जावं लागेल आणि आमच्या मारहाण झालेल्या आया बहिणींच्या पुरुषांच्या जखमा बघावं लागतील, त्याचा अहवाल तयार करावा लागेल. मानवी हक्क अधिकार आयोग असेल, अनुसूचित जाती जमाती आयोग असेल, मी महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांना सुद्धा आवाहन करतोय की या महिलावरती झालेला अमानुष अत्याचार पाहण्यासाठी त्यांनी भीमनगरला आलं पाहिजे. भीमनगरचे मतं त्यांना चालतात, परंतु आमच्या जखमा बघायला त्यांना वेळ नाही. हे असणारं दुर्दैव आहे. मास्टर माइंड अटक झाला पाहिजे, या ठिकाणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि या सर्व पुतळ्याच्या आजूबाजूला 100 मीटर अंतरावर कोणताही व्यवसाय चालता कामा नये, त्याला कायमस्वरूपी 12 महिने सुरक्षा दिली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व पुतळ्यांना त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम यंत्रणेने करावं असं आवाहन मी या माध्यमातून करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.